ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. धृतराष्ट्राचा संजयाला प्रश्न. ओव्या आहेत पंच्याऐंशी ते सत्याऐंशी आणि गीतेचा श्लोक आहे पहिला. ज्ञानदेव आता प्रस्तावना संपवून मूळ विषयाला सुरुवात करत आहेत. श्लोक पहिला. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. धृतराष्ट्र म्हणाला, हे संजय, धर्माचे स्थान अशा कुरुक्षेत्रामध्ये जमलेले आणि युद्धाची इच्छा करणारे माझे पुत्र कौरव आणि पांडव काय करते झाले?
तरी पुत्र स्नेहे मोहितू धृतराष्ट्र असे पुसतू, म्हणे संजय सांगे मातू कुरुक्षेत्रीची.
तर मुलांच्या ममतेने वेडा झालेला धृतराष्ट्र संजयास प्रश्न करू लागला. तो म्हणाला, संजया, कुरुक्षेत्रीची हकीकत काय आहे ती मला सांग.
जे धर्मालय म्हणीजे तेथ पांडव आणि माझे, गेले असती व्याजे झुंजाचेने.
ज्या कुरुक्षेत्राला धर्माचे घर म्हणतात तेथे पांडव आणि माझे पुत्र लढाईच्या निमित्ताने गेलेले आहेत.
तरी तीही ये तुला अवसरी, काय कीजत असे येर येरी, ते झडकरी कथन करी मजप्रती.
तरी ते एकमेक एवढा वेळ काय करीत आहेत ते मला लवकर सांग. युद्धारंभी व्यास धृतराष्ट्राकडे गेले व त्याला युद्ध पाहण्याची इच्छा असल्यास मी तुला दृष्टी देतो असं त्यांनी त्याला सांगितलं. परंतु आपल्या कुलाचा क्षय पाहण्याची माझी इच्छा नाही असे धृतराष्ट्राने त्यांना सांगितले. तेव्हा त्यांनी तेथे बसलेल्या सूत संजयाला दिव्यदृष्टी दिली व युद्धाचा वृत्तांत धृतराष्ट्रास सांगण्याची व्यवस्था केली. सगळ्यांची अशी समजूत आहे की सध्या आपण टीव्हीमध्ये बघतो तसे संजय धृतराष्ट्राच्या शेजारीच बसून दिव्य दृष्टीने युद्ध पाहत होता व कॉमेंट्री सांगावी तसं युद्ध वर्णन करून धृतराष्ट्रास सांगत होता. परंतु वस्तुस्थिती तशी नाही. संजय युद्धभूमीवरच गेलेला होता. तिथे मात्र त्याला रणांगणावर दूरपर्यंत काय काय चाललेलं आहे, कोण कोणाशी काय बोलत आहे वगैरे गोष्टी दिव्य दृष्टीमुळे समजत होत्या. एकूण अठरा दिवस युद्ध झालं. त्यातील पहिले दहा दिवस कौरवांचे भीष्म सेनापती होते. दहाव्या दिवशी भीष्म शरपंजरी पडल्यानंतर आखो देखा हाल धृतराष्ट्राला सांगण्यासाठी संजय हस्तिनापुरात आला व सर्व दहा दिवस झालेल्या युद्धाची हकीकत त्याने धृतराष्ट्राला सांगितली. नंतर तो पुन्हा युद्धभूमीवर गेला व द्रोण सेनापती झाल्यावर त्यांच्या आधिपत्याखाली कसे युद्ध झाले ते त्याने धृतराष्ट्राला सांगितले. असे क्रमाक्रमाने प्रत्येक सेनापतीच्या आधिपत्याखाली झालेल्या युद्धाचा वृत्तांत तो धृतराष्ट्राला सांगत होता. पांडवांचा सेनापती द्रौपदीचा भाऊ धृष्टद्युम्न हा होता. अखेरपर्यंत त्याच्या आधिपत्याखालीच पांडवांची सेना कौरवांशी लढली. त्यामुळे पांडवांना वारंवार सेनापती बदलावा लागला नाही. पहिल्या दिवशी पांडवांनी वज्र नावाचा व्यूह रचलेला होता. हे व्यूह दररोज बदलत असत. गीतेच्या पहिल्या श्लोकात धृतराष्ट्राने संजयला प्रश्न केला की माझे व पांडूचे मुलगे लढण्याकरता रणांगणावर गेले होते, त्यांनी काय केले? धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे, कुरुक्षेत्राला धर्मक्षेत्र असं म्हटलेलं आहे. कुरुक्षेत्र म्हणजे हस्तिनापूरच्या सभोवतीचं मैदान. कौरव पांडव यांचा पूर्वज कुरु नावाचा राजा येथील जमीन मोठ्या कष्टानं नांगरत होता, म्हणून त्याचे नाव कुरुक्षेत्र असं पडलं. कुरु राजा जेव्हा हे शेत नांगरत होता तेव्हा इंद्राने त्याला ते शेत नांगरण्याचे कारण विचारले. तेव्हा कुरुनं उत्तर दिलं की जो मनुष्य या ठिकाणी मृत्यू पावेल तो पुण्यात्म्यांना प्राप्त होणाऱ्या पापरहित लोकात जाईल. तेव्हा इंद्र त्याचा उपहास करून परत गेला. कुरु राजा आपल्या कार्यापासून विरत होत नव्हता. कठोर तपस्यापूर्वक जमीन नांगरण्याचे त्याचे व्रत चालूच होते. प्रत्येक वेळी इंद्र येऊन त्याला जमीन नांगरण्याचे कारण विचारी व कुरूचे उत्तर ऐकून त्याचा उपहास करून पुन्हा स्वर्गलोकात जात असे. एकदा इंद्राने ही गोष्ट देवतांना सांगितली. तेव्हा दैवतांनी इंद्राला सांगितलं की तू त्याची चेष्टा करू नकोस. शक्य असेल तर कुरूला वर देऊन आपल्या वश करून घे, कारण कुरुक्षेत्री मृत्यू पावलेले मानव जर यज्ञ न करताच स्वर्गाला जाऊ लागले तर आपल्याला यज्ञभाग कसा मिळेल? तेव्हा इंद्राने कुरुराजाला वर दिला की हे राजा, तू व्यर्थ कष्ट करू नकोस. जो मनुष्य अथवा पशुपक्षी येथे निराहार राहून देहत्याग करेल अथवा युद्धात मारला जाईल तो स्वर्गलोकाचा भागीदार होईल. येथे दिलेले दान सुद्धा हजारपट फळ देणारे होईल. मंगल कामना धरून येथे जो राहतो त्याला यमाचे राज्य पाहण्याची वेळ येत नाही, असा या क्षेत्राचा महिमा आहे. म्हणून कुरुक्षेत्राला तीर्थांचे महात्म्य प्राप्त झालेले आहे. याच मैदानावर परशुरामानं एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली व पितृतर्पण केले. पहिला श्लोक हा धृतराष्ट्राच्या तोंडी घातलेला आहे. धृतराष्ट्र याची फोड अशी आहे की धृतम राष्ट्रम येन सह, ज्याने राजसत्ता घट्ट पकडून ठेवलेली आहे असं. न्यायाने पांडूचे असणारे राज्य धृतराष्ट्राने बळेच आपल्या हातात पकडून ठेवले व नंतर नाईलाजाने अर्धे राज्य पांडवांना दिले. परंतु नंतरही तो आपल्या मुलांना पांडवांचे राज्य मिळवण्याच्या प्रयत्नांना फुसच देत होता. अन्यायाने राज्य मिळवल्यानंतर त्यानेच संजयाला शिष्टाईसाठी पांडवांकडे पाठवलं व पांडवांना युद्धापासून परांगमुख होणे कसे योग्य आहे ते सांगितले. त्यामुळे पांडव युद्धापासून परांगमुख होतील अशी त्याला आशा होती, नव्हे तशी खात्रीच होती. परंतु तेथे हजर असणाऱ्या श्रीकृष्णांनी संजयाला स्पष्ट उत्तर दिलं की ही जी उच्च तत्वे आपण सांगत आहात त्याचे आचरण प्रथम तुमच्याकडूनच व्हावं.
व स्वतः आपण शिष्टाई करता हस्तिनापूरला जाणार असल्याचं त्यांनी जाहीर करून टाकलं. संजय शिष्टाईचा परिणाम पांडवांच्यावर नक्की होईल अशा आशेने धृतराष्ट्राने युद्ध सुरू झाले का असे न विचारता माझ्या व पांडूच्या पुत्राने काय केले असा प्रश्न संजयला विचारलेला आहे. आता ते युद्धासाठीच तर रणांगणावर जमलेले होते, तेव्हा ते युद्धच करणार हे स्पष्ट आहे. त्याचा विचारण्याचा हेतू हाच आहे की आपल्या शिष्टाईचा परिणाम होऊन पांडव युद्धापासून विरत झाले आहेत का, हेच त्याला मुख्यतः जाणून घ्यायचंय. अर्थात वर दिलेल्या माहितीप्रमाणे युद्ध सुरू होऊन भीष्म शरपंजरी पडल्यानंतरच ती बातमी सांगण्यासाठी संजय युद्धभूमीवरून धृतराष्ट्राकडे आलेला आहे. तेव्हा असं वाटू शकतं की माझे व पांडूचे मुलगे काय करत आहेत या धृतराष्ट्राच्या प्रश्नाला काहीच अर्थ राहत नाही, कारण युद्ध सुरू होऊन दहा दिवस झालेले आहेत आणि भीष्म शरपंजरी पडलेले आहेत आणि त्याच्यानंतर द्रोण हे त्या सैन्याचे सेनापती झालेले आहेत. तेव्हा ही सगळी माहिती त्याला आधी कळलेलीच आहे. अशा पार्श्वभूमीवर माझे व पांडूचे मुलगे काय करत आहेत या धृतराष्ट्राच्या प्रश्नाला वास्तविक काही अर्थ राहत नाही. ज्या कोणी गीता महाभारतातून वेगळी करून तिला नित्य पठणाचे रूप दिले त्याने गीतेला प्रस्तावना म्हणून हा पहिला श्लोक धृतराष्ट्राच्या मुखात घातलेला असावा. धृतराष्ट्र हा आंधळा आहे आणि भौतिक संपत्तीत सुख मानणारा आहे. भौतिक संपत्तीत सुख मानणारे लोक हे न्याय अन्यायाच्या बाबतीत आंधळेच असतात, डोळ्यावर कातडे ओढून बसलेले असतात. ज्ञानदेवाने या पहिल्या श्लोकावर व्याख्यान करताना धृतराष्ट्राला पुत्रस्नेहे मोहितू असे योग्य विशेषण लावलेले आहे. धृतराष्ट्र हा पुत्रस्नेहाने मोहित झाला आहे, त्यामुळे त्याला सारासार विचारशक्ती उरलेली नाही. आपण दुर्योधनाच्या त्याच्या अन्याय्य कारनाम्यात सहभागी झालेलो आहोत याची त्याला खंत नाही. त्याचे उत्तर एकच की मुले माझं ऐकत नाहीत. आपल्या अंधपणामुळे आपल्या राज्यावरचा अधिकार गेला याची त्याला सतत टोचणी आहे, म्हणून तो आपल्या मुलांकडेच हे राज्य राहील याचा सतत प्रयत्न करत आहे. खरोखरच युद्ध सुरू झाले की पांडव युद्धातून माघारी फिरले हे ऐकण्याबद्दल त्याला उत्सुकता आहे. आपले सैन्यही दीड पटीने मोठे आहे, त्यामुळे कदाचित पांडव युद्धातून माघार घेतील अशी त्याला एक शेवटची आशा सुद्धा असावी. आपण मूळ कथाभाग बघितला असला तरी गीतेच्या दृष्टिकोनातून या धृतराष्ट्राच्या प्रश्नाचं आपण आज विवेचन पाहिलं. नंतर संजयाने धृतराष्ट्राला काय उत्तर दिले ते आपण उद्या पाहू.